शेवगाव तालुक्यातील अपहरण केलेली घटना. पोपट शहादेव बोरुडे वय वीस असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याने शेवगाव तालुक्यातील बारा वर्षाच्या दोन मुली व दहा वर्षाच्या दोन मुलींचे एकोणीस एप्रिल रोजी अपहरण केले होते. या संदर्भात शेवगाव तालुक्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. तो मुलींना मोटरसायकलीवरून पुण्याच्या दिशेने गेला होता. तो वाघोलीत पोचला. तेथे त्याच्याकडील दुचाकीचे पेट्रोल संपले. पेट्रोल टाकण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. त्यांनी दुचाकी तेथेच लावली. त्यानंतर एका वाहन चालकाची मदत घेऊन तो सुप्यात आला. सुप्यात काही दिवस थांबला. मुलीही त्याच्यासोबतच होत्या, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. गुन्हे शाखेच्या पथकाने सुप्यात छापा टाकीत मुलींसह आरोपी ताब्यात घेतला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, सचिन आडबळ, संदीप चव्हाण, फुरकान शेख आदीच्या पथकाने केलेली आहे. सक्षम न्यूज ट्वेंटी फोर, अहमदनगर.